The ninth of June, twenty twenty-five.
हो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नऊ तारीख, नऊ जून आणि आत्ता वाजलेले सव्वा दहा. हां थांब एक मिनटं. आणि मी ना मेहंदी काढली कारण उद्या आहे Vatpornima. इकडून एक टिपका देणार आहे छोटासा छान, आणि तेच आवडतं मला. आणि इकडून थोडीशी काढली डिझाईन अशा पद्धतीची. आणि इथं आमचा पिल्लू पण मेहंदी काढतोय. मम्माचा कॉपी कॅट येतो, त्याला सगळं मम्मासारखंच करायचं असतं. त्या कसं निघतं ते, धर हे असं निघतं, धर तुझ्या हाताने काढ ना. किती वेळचं मी म्हणते त्याला मी काढते मी काढते, तरी त्याला त्याच्याच हाताने काढायचं आहे ना. आता म्हणतो पडत नाही. बघा कसं काढतोय, किती घाणेरडं काहीतरी केलंय. अरे तसं नाही, थांब थांब मी काढते तुला. सी माझा पण हात भरवला. तर रात्रीचे सव्वा दहा वाजले आणि आम्ही आता मेहंदी काढतोय. आणि तुम्हाला माझे डोळे दिसत असतील, मला इतकी जास्त झोप आली तरी पण मी काढत होते. म्हटलं जाऊ द्या, तसं पण संक्रांत वटपौर्णिमेलाच आपण काढतो आणि दिवाळीला, तर म्हणून म्हटलं थोडीशी काढावी. तर हे बघा अशा पद्धतीने काढली मी. तर कशी आली आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी व्हिडिओ शेअर करणार होते याचा काढताना, पण काय झालं माझ्या मम्मीचा फोन आला आणि मग मी फोनवर बोलता बोलता काढून घेतली पूर्ण. माझ्या लक्षातच नाही की व्हिडिओ काढायचा आहे, म्हणून मग मी आत्ता व्हिडिओ काढते. आणि आता बरं ठीक आहे, ह्याला पण थोडीशी काढावी लागेल, नाद पूर्ण करावा लागेल. आणि पुढं मस्त छोटासा टिपका देणार आहे. तर तुमची कुठपर्यंत आली वटपौर्णिमेची तयारी? आता हा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी येणार त्याच दिवशी Vatpornima असणार आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांना त्यांचा त्यांचाच नवरा सात जन्म मिळू दे हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता बघते पुढं काही झालं तर शूट करेल. याची मेहंदी बघते कशी आहे ती, नाहीतर मग भेटूया उद्या.
अरे काय झालं? एकदमच पडले आहे ना. थांबा, मोडायची नाही बरं का, पुसायची नाही, रंगून द्यायची. मम्माने कशी ठेवली? कशी ठेवली? अशी वाळून द्यायची. तू पण देशील ना वाळून? तुझा हात एवढूसा, तुझं नाव एवढं मोठं, त्या हाताच्या बाहेर नाव चाललंय. हं? थांब ना. आणि तसं नको करू, मोडन मग. श्रियांश, श्रियांश सागर बनसोडे.
हम्म. स्कूलला जायचं ना? मग स्कूलला गेल्यावर मॅमनी नाव विचारलं ना, काय सांगशील? श्रेयांश. इकडे बघ माझ्याकडं. श्रेयांश, मोठ्यानी. श्रीनाथ नाही, श्री यांश. हम्म, सागर बनसोडे. हम्म. दाखव मेहंदी. छान आहे, आवडली. झोपायचं ना आता? हम्म, चला आता झोपायला. वॉक करायचं आता, सव्वा दहा वाजले. आता कोणता वॉक करतो? हम्म. तुझ्या हाताने तुला काढताना येत तसं नको करू, चुरगळू नको हात, तो रंगून दे नाव. हा, इकडे आपण तुझं बनसोडे नाव काढायचं का? हं? तुला काय येणार आहे बाबी, सगळं नासाडा करून टाकशील तू. मला काढतो? अगं बाई, लय कामाचं झालं ग माझं पोरग, लय कामाचं झालं ग माझं पोरग. टोचत आहे ते मला. सोड दे, मी माझी काढते. तू पप्पाला काढ आल्यावर.
तर फायनली कसं बसं त्याच्याकडनं कोन घेतला आणि अशी मस्त सिम्पल गोल डॉट काढला आणि त्याच्या शेजारी अजून छोटे छोटे डॉट काढले आणि हे बोटं रंगवून घेतले. मागच्या साईडला डिझाईन काढली होती म्हणून मागच्या साईडला नाही रंगवले बोटं, पुढच्याच साईडला रंगवले. आणि मस्त एक रील पण शूट केली मी त्याच्याबरोबर. छोटीशी मेहंदी काढली तिथे. आणि तो बघा आता कसं फुगतोय मेहंदीला. तर छान अशी रील आलेली आहे. मी न इन्स्टाला ऑलरेडी शेअर केलेली आहे आणि यूट्यूबला पण लवकरच शेअर करेल, तर नक्की तुम्ही ती पण जाऊन पाहू शकता. आणि कसं बसं मग त्याच्या हातावर पण श्रेयांश बनसोडे असं दोन्ही हातावर काढलं आणि माझ्या हातावर पण ही मेहंदी काढली आणि त्यानंतर आम्ही झोपलो. आणि त्यानंतर नेक्स्ट डे होती Vatpornima. त्या दिवशी सकाळ सकाळचे रेग्युलरचे सगळे कामं आवरायला घेतले. त्यातलंच एक काम म्हणजे झाडांना पाणी देणं, बाहेरचं आवरणं आणि त्यानंतर मग मी घरातलं आवरत असते. अगोदर अंगण स्व स्वच्छ करत असते, तिथं छान रांगोळी वगैरे सगळं काढून घेते आणि मग मधलं आवरते. म्हणजे मला पण सगळं फ्रेश फ्रेश वाटतं आणि दारात सगळं फ्रेश असेल ना तर घरातसुद्धा फ्रेशच वाटतं. तर आता इथं मस्त पाणी देऊन घेते आणि सगळं ते जे पोर्च आहे ना पुढचा तो पण मी धुवून घेतला आणि नंतर बाकीचे थोडेसे थोडेसे फार घरातले कामं आवरून घेतले. तोपर्यंत ते धुतलेलं सगळं सुकलं होतं. आणि त्यानंतर मग मी हळदीचं लेपन करायला घेतलं आणि पिल्लूचं इथं खेळणं चालूच आहे. तो माझ्या मागं मागं पुढं पुढंच करत असतो दिवसभर. मी जिथं जाईल तिथंच असतो आणि मग तिथं त्याचे त्याचं खेळणं खेळतो आणि असा वैताग देतो. बघा आता ऐन कॅमेरासमोर येऊन उभा राहिला, तुम्हाला तिथं काहीच दिसत नसेल मी काय करते ते. आणि ते मलाही त्यावेळेला जाणवलं नाही, आत्ता पाहते तेव्हा जाणवलं. तर असंच असतं. तर आता चला मी हळदीचं लेपन करून घेते. आज पौर्णिमा पण होती आणि सण पण होता, तर हळदीचं लेपन वगैरे करून झालं आणि त्यानंतर मग रांगोळी काढायला घेतली. तर Vatpornima होती, तर वटपौर्णिमेच्या सार म्हणजे वटपौर्णिमेला शोभेल अशीच रांगोळी मी काढली, म्हणजे वडाच्या झाडाची रांगोळी काढली. तर Vatpornima स्पेशल रांगोळी.
तर माझ्याकडे ना खोडाचा जो चॉकलेटी कलर असतो ना तो कलरच नव्हता, तर त्यासाठी ना मी रेड आणि ब्लॅक कलर मिक्स करून हा कलर तयार करून घेतला. आणि त्यानंतर मग मी रांगोळी काढली. तर रांगोळी म्हणजे नॉर्मल झाड पण मी कसे काढू शकत होते डायरेक्ट, पण ह्याने जो लुक येणार होता ना मी असे टिपके काढल्याने तो काहीतरी वेगळाच होता. त्यामुळे आता तुम्ही पुढे पाहालच ह्या टिपक्यांचं काय म्हणतात जादू कशी कित इतकं भारी झाडं बनवून रेडी झालं ना, तर तुम्ही पाहिल्यावर म्हणाल की खरंच किती सुंदर झाड झालं आहे. तर आता इथे मी ना अगोदर डार्क ग्रीन कलरचं डॉट देऊन घेतले, त्यानंतर जरा फेंट ग्रीन कलरचे डॉट दिले आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा फेंट ग्रीन कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मग येल्लोमध्ये फेंट ग्रीन कलर मिक्स केला आणि मग त्याचा असं टेक्स असा कलर तयार झाला. आणि ते सगळे डॉटेड डॉट्स मी देऊन घेतले आणि मग त्यानंतर चाळणीच्या साह्याने ना मी असं अशा पद्धतीने त्याला दाबून दाबून ना जिथं जिथं अशी ब्लँक जागा दिसेल ना तर तिकडे तो असा कलर सरकवत सरकवत असे ते त्याचं टेक्स्चर तयार केलं. म्हणजे असं वेगळंच लय भारी दिसत होतं ते. तुम्ही बघ आता पाहू शकता किती सुंदर झाड झालं आहे. पण तरी पण ना मला असं वाटत होतं ते चित्रात असल्यासारखं दिसतंय, म्हणून ना मग मी इथे असे पानं काढते त्याला. तर मग ते पानं काढल्यानंतर जरा ते अशी जरा ओरिजिनलची फिलिंग येईल त्यामुळे. आणि तुम्ही पाहू शकता आता किती सुंदर पानं काढल्यावर तर खरंच खूप छान दिसतं. आणि पानं मी एकदम असे रँडम काढत होते, खूप काही असं लॉजिक आणि हे आणि ते असं नव्हते लावत, रँडम काढल्यानं आता तुम्ही पाहू शकता पानं काढल्यावर कसं भारी त्याला हे आलं आहे, लुक आला आहे. त्यानंतर मग मी पारंब्या काढल्या, वडाच्या झाडाला ज्या पारंब्या असतात त्या पारंब्या, आणि त्या चॉकलेटी कलरनेच काढून घेतल्या आणि त्याला पण मग थोडंफार फिनिशिंग दिली मी. आणि मी ही रांगोळी काढत होते ना तेव्हा अहो मार्केटमध्ये गेले होते आंबे आणायला, मला पूजेसाठी लागतात लागणार होते ते आंबे आणायला. आणि तोपर्यंत मग माझं इथलं सगळं आवरून झालं होतं म्हणजे रांगोळी वगैरे. आणि मग मी दरवाजा बंद केला होता, हवा येत होती ना खूप त्यासाठी. आणि मग नंतर ते आले, मग मी दरवाजा उघडला ना तर ते म्हणत होते मी कधी चित्रकलेच्या परीक्षेत सुद्धा एवढं भारी चित्र नाही काढलं, तू एवढं भारी काढलं असं म्हणत होते ते. तर मला खरंच ते ऐकून खूप छान वाटलं की खरंच छान आलं आहे ते झाड. तर असंच अशाच पद्धतीने मी असं मस्त झाड काढलं आणि मध्ये ना ते वडाला पण दोरे बांधतो ना तर ते दोरे पण काढलेत. नंतर हळदी कुंकवाचे दोन टिपके काढलेले आहेत आणि त्याने तर एक नंबर लुक आला होता. आणि त्यानंतर खाली मी सिंपल व्हाईट रांगोळीने Vatpornima असं नाव लिहिलं. तर खूप सुंदर रांगोळी आली होती. म्हणजे मीच म्हणते तुम्हाला सारखं सारखं, पण तुम्ही पण मला सांगा कमेंटमध्ये नक्की की रांगोळी कशी आली होती. त्यानंतर मग हळदीचं लेपन केलं होतं ना तर तिथली पूजा करायची राहिली होती माझी पावलांची, तर ती ती पण मी करून घेतली हळदी कुंकू अक्षता वाहून. आणि मी इतकं सुंदर हळदीचं लेपन केलं होतं आणि मध्येच पिल्लूने इथे पाय दिला होता, तर मी त्याला थोडंसं असं इवन करण्याचा प्रयत्न केला होता, पण ते नव्हतं झालं, तिथंच थोडासा पॅच तसा दिसतोय. पण असो आता लहान लेकरू म्हणल्यावर ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. आणि ओरडून ओरडून तरी किती ओरडणार, त्यांना ते समज समजतच नाही, म्हणजे काय त्यांनी चूक केली तेच कळत नाही त्यांना, मग काय ओरड ओरडणार.
तर त्यानंतर हे बा इथं आतमध्येच खेळत बसलेला आहे आणि माझं तिथंच रांगोळीचा डबा वगैरे मी ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने मस्त अशी रांगोळी काढून झाली. तर खूप सुंदर वाईब्स येत होते अशा मस्त. मी मेहंदी काढली होती हातावरती, हळदी कुंकूचं पंचपाळं होतं हातात, मस्त वटपौर्णिमेची रांगोळी काढली होती. आणि निसर्ग पण आज खूप छान होता. म्हणजे मेन म्हणजे ऊन जास्त पडलेलं नव्हतं ना, त्याने जरा बरं वाटत होतं. पण कसं आहे ना, ऊन जरी नाही ना पडलं तर हे त्याचं ना असं काय म्हणतात, घ गरमी खूप होती त्या वातावरणामध्ये. त्यानंतर आज पौर्णिमा होती, तर मला कलशाचं पाणी आणि पानं पण चेंज करायचे होते, तर ते पण करून घेत घेते घ्यावं म्हटलं. तर आज मी काही नागिनीचे पानं नाही लावले, कारण आज ना मला पूजेसाठी नागिनीचे पानं लाव लागणार होते. आणि माझं अजून नागिनीचं झाड छोटंच आहे ना, त्याला खूप जास्त नाही आहेत पानं, चार पाच सहा असेच पानं असतात. आणि मग एकदा काढले ना ते परत तितके मोठे व्हायला वेळ लागतो, म्हणून मग मी आज आंब्याचे पानं आणले होते कलशासाठी. तर कलशामध्ये अगोदर पाणी टाकून घेतलं, म्हणजे अगोदर तो घासून घेतला, त्याला स्वस्तिक वगैरे काढलं कुंकवाने, मग पाणी टाकलं, हळदी कुंकू अक्षता वाहून त्या पाण्याची पूजा केली, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकलं आणि त्यानंतर पाच आंब्याची पानं, पाच विड्याची पानं किंवा जरी विड्याची आंब्याची नसतील तर दुसऱ्या फळांची टाकली तरी चालतात, किंवा न पान नाही पानं कधी जर नसतीलच तर पानं नाही टाकले तरी चालतं, पण नारळ आणि कलश असावा कुलदेवीचा. तर जे माझं रेग्युलरचं नारळ आहे तेच मी परत धुवून लावत असते, कारण किती नाही म्हणलं तर ते पाण्यात असताना त्याचं ते खालची शेंडी तर ती थोडीशी अशी लाळ झाल्यासारखी होती, तर मग ती व्यवस्थित धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यातनं जर्म्स नाहीत होत. तरी तसं पण आपण तीन चार दिवसाला चेंज करतोच पाणी वगैरे, त्याच्यामुळं ते तर शक्यता नाहीच आहे, पण तरी एक सेफर साईड म्हणून धुवून घ्यायचे. आणि त्यानंतर मी जे शृंगार असतो माझा कलशाचा, जसं की मंगळसूत्र, नथनी नथ वगैरे घालत असते मी, त्याने छान दिसतं ना कलश, तर ते पण करून घेते. आणि माझं ना जोपर्यंत ते सगळं परफेक्ट होत नाही ना एक लाईनमध्ये, तोपर्यंत मी त्याचं नुसतं जागा हलवत असते, नारळ इकडून इकडं करून ते एकदम व्यवस्थितच दिसलं पाहिजे असं करते. आणि वरती मग मस्त कलशला हळदी कुंकू पण लावून घेतलं. तर ओलं कुंकू लावत असते मी, त्याने कसं छान दिसतं. आणि आम्ही माळी आहेत ना, तर आमच्यात आडवं कुंकू जास्त प्रमाणात लावायचे पहिलं, आता नाही एवढं, पण पहिलं लावायचे. तर मग मी कलशला पण आडवंच कुंकू लावते. तर त्यानंतर कलश वगैरे मांडले, पूजा वगैरे झाली आणि मस्त फ्रेश वाटत होतं. आज मी शेजारच्या मावशींच्या इथून आम हे आणले होते फुलं, तर वडाला नेण्यासाठी आणले होते, पण थोडे जास्त भेटले मला, तर मग मी देवांना पण वाहून दिले. आणि इथं पण मस्त वटसावित्रीची रांगोळी काढली देवापुढे, मस्त वाटत होतं. स तेलाचा तुपाचा दिवा, धूप आणि सकाळी सकाळी पूजा वगैरे झाली ना तर सगळं छानच वाटतं. कधी कधी होतो मला लेट घरातले कामं, पिल्लूचं वगैरे करून.
तर अशा पद्धतीने झाली माझी वड वटसावित्रीच्या दिवशीची पूजेपूर्वीची तयारी, म्हणजे वडाच्या पूजेपूर्वीचे घरातलं जे काही कामं, हळदीचं लेपन, रांगोळी, देवपूजा, मंगल कलश हे सगळं झालं. मस्त काल मेहंदी वगैरे काढली आणि आता ना याच्यानंतर मी रेडी होऊन वट वडाला जाणार होते. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे, पण उद्या, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मी तो व्हिडिओ यामध्ये ॲड नाही केला. तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला हे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.